भजे पार्टी सुरू आहे आमची. दिदू आरामशीर पी पाणी.
हाय हाय माय, हाय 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 बाई.
ते दसकट मागं जाऊन बसला. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आता शेतात आलो मस्त. दिदू भैया, सोनू दिदी आणि आई, मी, प्रवीण भाऊ सगळेजण आता शेतात आहो. बाकीची अर्धी फॅमिली घरी. तर आल्या आल्या प्रवीण भाऊनं मला लावलं काम इथं. ते गेला तिथं ते फेकी बदलासाठी. तर इथं मला फेकीचं ते मागचं जे कॉक असते ते लावायच्या वेळेस इथं मोटर बंद करायला ठेवलं. बस ते लावलं की मग डबल मोटर चालू करून दुसरी फेकी चालू होऊन जाते. ए इकडं इकडून या, इथलून इथलून या, इकडून या रे. होय तिकडं चालले टाकले.
पप्पा इथं आहे ना.
ये लवतोल, मी येऊ का मोटर बंद करायले? आ मी ये म्हणते सोनताई, धर इथं ठेवतो. ये सोनताई पकडी, इथं थांबा रे. होय सोनताई दोघाले पकड. तर प्रवीण भाऊ गेला आपला आता तिकडं ते कॉक लावाले. लावायच्या आधी मोटर बंद करावं लागणार आहे आणि त्याच्यानंतर लावल्यावर मोटर बंद केलेली पुन्हा चालू करावं लागणार आहे. आता ते आवाज देते आपल्याला. इकडं बा आमचा दिदू बाळण भैया आणि आतू. ते आई आली, आई दिदू, ते आपली आई आली. एवढा घुमून फिरून इकडं आला आता ते. कुठं चालला ते एवढा लंबा टर्न म्हणतात गड्डा म्हणतो, म्हणतात घे असं गाटा म्हणून इकडून गेला ते. करू का तर आता बंद करणार आहो मी. अरे लेका ना, हे आपली काडी, काडीनं कोणतं बटन निकललं, बटन केली बंद कर चालू म्हणतो लाव. मोटर बंद केली, सेफ्टीसाठी काडी घेतली होती पहिले. कधी करंट येते या टाटरमध्ये. बस त्यांना आवाज दिला की डबल चालू करतो. कोण यार काळं बटन दाबायला सांगितलं. झाली का? आ झाली म्हणते. हे आमच्या दिदू बालपा, दिदू बालपा आमच्या आला पा. दिदू बाल कशा फिलत आहे. अरे पल्ला पल्ला पल्ला. इकडं भैया, इकडं दिदू बाल. ये रे नाश्त्याला आणलं. दिदू वावरात येऊन खूप मस्त वाटत आहे ना बरं दिदू. ते बघा रे पापा ये ये दसकर.
पप्पा गेले म्हणलं भैया. हे दिदूबाल पडला आमचा याच्यात सोयाबीनात. पा आले आले दिदूबाल सोयाबीनात पडला. भैया आईले आवाज दे ना, ते आई आपली तिथं आहे. हो भैया याला. हे पहा इथं कार्टून काय करायला लागलं. पण दिदी हिरो बनवा लागली, रील बनवा लागली, रील स्टार आहे ते. हे आमचे दिदूबाल प्रवीण भाऊ डबल गेला तिकडं कोणत्यात काय लिह इथं. हे आई येवा इकडं, तिकडं टायगर येते, लवकर या, टायगर येते तिकडं. पहा दोघं कशी खेळायला लागली तसकडं. आला टायगर आला रे, टायगर आला रे. अय बम्मास हो. मी आता मस्त बसलो इथं सोयाबीनात, एवढं जबरदस्त वातावरण वाटायला लागलं, थंडगार आणि त्याच्यातनी मस्त हिरवं हिरवं एकदम गार गार वाटायला लागलं. आई तिकडं मस्त झाडाले पाणी टाकत होती, आता तिथं झालं टाकणं. आणि भैया आणि दिदू तर तुम्हालाच माहीत आहे इकडं खेळायला लागले आणि सोनू दिदी रील बनवायला लागली. प्रवीण भाऊ गेला तिकडं डबल कायसाठी होतं, लई लांब पळायला तिकडल्या कोणत्यावर. आणि हे दिदू बाळ आमचा आणि भैया नुसते धिंगाणे करत राहते. या इथलं या. अय भैया, भजे पार्टी सुरू आहे आमची. दिदू आरामशीर पी पाणी.
हाय हाय माय, हाय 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 बाई.
ते दसकट मागं जाऊन बसला. दिदू भैया चंदा मामा बा, चंदा मामा वरत ते चंदा मामा दिसला दिसला.
आलं पडलं सुद्धा पण ते भजे कडक कडक होऊन.
चंदन मामा.
आलू बोंडा फक्त 15चा होय म्हणलं.
बाई त्याला पाणी दे.
दिवस बुडा लागला, आता अंधार पडा लागला, कॅमेरा डीम मारते आमचा आला.
दे आता तेवढं. घे रे भैया पाणी.
आजचा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो. नाही रे प्रवीण?
नाही माझी दिदू.
पार्टी झाली आमची साधी सुधी भज्याची. Bye bye, good night.